खतरनाक आहे. Hi Tommy, hi Tommy. आज आम्ही निघालेलो आहे आशेरी गडाला ट्रेकिंग करण्यासाठी.
आशेरी हा गड Palghar जिल्ह्यातील महत्त्वाचा गड मानला जातो, जो जवळपास मुंबईपासून 102 किलोमीटर तर ठाण्यापासून 88 किलोमीटर अंतरावर हा किल्ला स्थित आहे. मुंबई टू अहमदाबाद महामार्गावरील मेंढावण खिंड जवळील टेकड्यांवर हा किल्ला आहे आणि या किल्ल्याच्या पायथ्याशी एक छोटेसे आदिवासी गाव आहे. गावाचे नाव आहे खोडकोना. आता आपण जिथे थांबलेलो आहोत तो आहे मस्तान नाका आणि या मस्तान नाक्यावर आपल्याला हायवेच्या पश्चिमेकडे जायचे आहे.
काळजी घ्यावं लागेल. इथून लेफ्ट मारून सरळच आपण पुढे जाऊया. ही आपली सगळी मंडळी, हे आपले सर्व मित्र, जॉन बाय.
आणि आपल्याला आता इथून खोडकोना गावापर्यंत जावं लागेल.
चला तर आता आपण इथून सुरुवात करणार आहोत. हा आहे आशेरी फोर्ट. ते बोर्ड सुद्धा लावलेलं आहे बघा, आशेरी गड म्हणून, निसर्ग पर्यटक इको टुरिस्ट. तर चला इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा ट्रेक सुंदर ह्याच्यासाठी आहे की पूर्ण जंगलाच्या आतमधून आपल्याला जायचं आहे. घनदाट जंगल लागते आणि त्या जंगलातून पुढे सरकायचे आपल्याला. आणि नंतर आपल्याला आपले ट्रेकिंग डोंगरावरती या गडावरती आपली ट्रेकिंग सुरू होईल. तोपर्यंत बघा किती निसर्ग किती जबरदस्त सुंदर आणि हिरवगार झालेला आहे.
ओ भाई साहब, फुल एडवेंचर लग रहा है.
वाह, ओ हो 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 हो, खतरनाक.
चला तर आता आपण खोडकोना गावापर्यंत पोहोचलेलो आहे आणि हे आहे छोटंसं गाव आणि त्या ठिकाणी आहे आपल्याला ही पार्किंग आणि इथेच आपल्या गाड्या पार्किंगला लावून आपण सरळ निघणार आहोत आशेरीगड ट्रेकिंग करायला.
ओ हो हो.
भाई साहब, आज खूप खतरनाक होणार आहे ट्रेकिंग. गर्दी पण लागलेली आहे. आणि हे विशाल, अनु, निखिल, हो हो हो, भावेश, ए <laughs> आणि बघा कशी मस्तपैकी ढग आलेला आहे.
सर्व ब्लॉगर भरले, सर्व इथे मोठे मोठे ब्लॉगर भरलेला आहे. 1-1 मिलियन सबस्क्रायबर घेऊन बसलेत.
तर वातावरण एकदम खूप सुंदर झालेलं आहे. असं वाटलं होतं की कदाचित सूर्यदेव आपल्याला दर्शन देणार आहे, दर्शन देईल असं वाटलं होतं, पण वातावरण काय चेंज झालेलं आहे आणि म्हणून एक वेगळीच काही फिलिंग ह्या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये उत्पन्न झालेलं आहे. भारी. त्याची सुरुवात आता आपण करत आहोत. आणि पहा आपली मंडळी, हो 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 हो.
जरा.
हा ट्रॅक अशा पद्धतीने जंगलातून आशेरी गडापर्यंत पोहोचतो.
ब्लॉगिंग बापा इकडे
चल चल, पहा गर्दी गर्दी जमलेली आहे ह्या ठिकाणी आशेरी फोर्ट.
आणू लजा. गर्दी पहा, गर्दी ही काय गर्दी.
हो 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 हो. आजचा दिवस हा संडेचा असल्यामुळे लोकांची खूपच गर्दी ह्या ठिकाणी लागलेली होती.
वास वाजता आम्हाला खबर आहे.
हे ट्रेकर कोण आहे भाई? आपला गाईड कोण आहे? आणि हा ट्रेक खूप जबरदस्त होणार आहे, कारण खूप मोठं जंगल आहे. आपण विचारू आपल्या मित्रांना, त्यांनी अनुभव घेतलेला आहे या ट्रेकमधून, तर त्यांना एकदा विचारून घेऊ. आशेरी हा असा ॲडव्हेंचरने भरलेला आहे, तुम्ही बघू शकता, जाम भारी. हो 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 हो, मोठी मोठी झाडं आहेत, त्या झाडांना तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत थोडासा चिखल लागतोय, या चिखलातून आपल्याला ट्रॅक करायचा आहे. आता कोकणातील सर्वात जुनी परंपरा दाखवतो. आता तर ट्रॅक्टर आले, पण अशा प्रकारे बैलाने शेती ही नांगरणी करायचे. आजसुद्धा ह्या ठिकाणी त्यांनी आपली खरी जी परंपरा आहे ती जपलेली आहे. आणि आज तर पूर्ण हा जे लोक आहेत, म्हणजे आजचा समाज आहे तो पूर्ण वेस्टर्न कल्चर हा उचलायला लागलेला आहे. पण तरीसुद्धा आपण ज्या वेळेला कोकणात येतो किंवा कोकणामध्ये आत्तासुद्धा की आपल्याला ही जुनी परंपरेने शेती करताना किंवा बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसतात आणि ते जेव्हा कोकणात येतो तेव्हाच आपल्याला दिसतात.
ही पाणी अडवण्यासाठी करतात.
खूप सुंदर प्रकारे ह्या ठिकाणी एक बांध बांधलेला आहे. बघा, इथे माती आपल्याला दिसत नाही म्हणून पाण्याला अडवण्यासाठी सदर हे सागाची पाने ह्या ठिकाणी लावलेले आहेत. आणि अशा पद्धतीने हे जे पाणी आहे ते शेतामध्ये वडवलेले आहे आणि ह्याच्या माध्यमाने मग ह्या ठिकाणी ही आवणी केली जाते, कारण कदाचित 2 दिवस अगोदर पाऊस नव्हता तर पाणी कमी पडलं असेल आणि म्हणून हे पाणी वडवून अशा प्रकारे ही आवणी केली जाते.
इथूनच मोठ्या डॅमची निर्मिती झाली असेल असं मला तरी वाटते.
हा आमचा भाऊ काही बोलत असतो, हा विशाल भाऊ आहे.
थोडा हा कॉमेडी आहे थोडासा.
<laughs> आशेरी गड एक्सप्लोर करण्याचे माझे स्वप्न कधीपासून होतं आणि मी कधीपासून विचार करत होतो की येऊ येऊ असं करून.
लॉकडाऊन पासून स्वप्न होतं.
हा, लॉकडाऊन पासून मी विचार केला होता, माझे मित्र आले होते तेव्हापासून मी हट्ट पकडून राहिलो होतो, पण आज ते स्वप्न पूर्ण होताना दिसत आहे.
ताप आलेला मला तरी हे घेऊन आलेले आहेत सर्व.
माझा मित्र याला झोपेतूनच उचलून आलेले आम्ही, त्याला ताप आलेला होता आणि तो यायला तयार नव्हता, म्हणून आम्ही बाईक मारली आणि त्याला सांगितलं तू चल, कारण तू नसेल तर आम्हाला एक्सप्लोअर करण्यासाठी आनंद भेटणार नाही, कारण हा आमचा मेन गाईड आहे. अजून ॲडव्हेंचर हे खूपच सुंदर ह्या ठिकाणी होत जात आहे आणि मनमोहक दृश्य ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. खूपच जबरदस्त. आज कदाचित व्हिडिओमध्ये ही क्वालिटी दिसत नाही आहे, कारण सूर्यदेवाने आपल्याला दर्शनच दिलेलं नाही आज. तर जवळपास सर्व ठिकाणी ढगाने सूर्यदेवाला झाकलेला आहे आणि म्हणून जंगल असल्यामुळे ह्या ठिकाणी पूर्ण काळोखसारखा झालेला आहे. पहा, आशेरी गडासाठी एक बॅनर लावलेले ह्या ठिकाणी, म्हणजे प्लास्टिक मुक्त गड किल्ले. मला तर वाटते कधी कधी असं वाटते की हा बोर्ड पण नाही लावला पाहिजे, ही समजूतदारपणा आपल्यात असला पाहिजे आणि आपण असा कुठलाही प्रकारचा कचरा ह्या ठिकाणी नाही टाकला पाहिजे.
बॅगीमध्ये घेऊन गेलं पाहिजे.
ही आपण स्वतःहून ही काळजी उचलली पाहिजे, तेव्हा ह्याची सुंदरता आपण येत्या पिढीसाठी आपण टिकू शकतो.
बॅगीमध्ये
विशाल भाई, हे दाखवा, अशा प्रकारचा कचरा आपण करतो ह्या ठिकाणी, ह्याची काळजी आपण स्वतःहून घेतली पाहिजे.
आता बघ.
जर आपण एक बॉटल वरती घेऊन जाऊ शकतो तर खाली घेऊन जाऊ शकतो. तर अशा प्रकारचा कचरा न करता कचरा पेटी जे बनवलेले आहे नॅचरली त्याच्यामध्ये आपण टाकूया. खरे पाहता इथून आपली मेन ट्रेकिंग सुरू होणार आहे. आपण फक्त जंगलातून एक ऑफ रोडमधून आपण चालत आलेलो आहोत. ची एनर्जी घेणार आहोत या ठिकाणी, थोडंसं खाऊन पिऊन नंतर आपण ट्रेकिंग करायला सुरुवात करणार आहोत.
खाली वडापाव खाली.
तर वडेपाव आणलेले आहेत, जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही पण सांगा, तुम्हाला पण एक एक पाठवतो. ते आल्यानंतर जंगलात आल्यानंतर पहा, ओ बो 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 खतरनाक छोटासा वॉटरफॉल, पण बाहुबलीची आठवण करून देते. भारी, लई भारी. जर अजून पाऊस पडला असता.
आणि असा नजारा पाहण्यासाठी मी Sahyadri मध्ये येत असतो. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही घरी बसून तुम्हाला काही भेटणार नाही. एकदा बाहेर निघाले की तुम्हाला वाटेल किती सुंदर हा Sahyadri, उत्कृष्ट सुंदर Sahyadri. आणि खूपच जबरदस्त नजारा आहे हा. आणि लागलेले खूपच तहान, तोऱ्यातीलच पाणी आपण सदर हे नजारे बघितल्यानंतर कोण हरवणार नाही या जंगलामध्ये, या Sahyadri मध्ये. तर खरोखर खूपच जबरदस्त हा नजारा आहे. इकडे काही वेळ आम्ही एक्सपेक्ट करण्यासाठी इथे थांबलेलो होतो, पण आता इथून परत सुरू करत आहोत आसेरगड ट्रेकिंग करण्यासाठी. लवकरात लवकर चला, let's go start. ह्याच्या पाठोपाठ आपण जाऊया. Come on. आप देख सकते हो ये कितना बढ़िया ट्रेकिंग है. Come on. हाय, थकलो आणि मग थोडासा आराम करत आहे त्या ठिकाणी, कारण मित्रांनी सांगितल्याप्रमाणे पुढे अजून हार्ड ट्रेकिंग आहे. जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर चालत आलेलो आहे. तर हा 1.5 ते 2 किलोमीटरने आपल्याला थकवलेला आहे आणि म्हणून थोडासा आम्ही आराम करून घेतोय. 5 मिनिटाचा आराम करू आणि परत नंतर आशेरी गडाला ट्रेकिंग करायला आपण सुरुवात करू. बापरे, काय खतरनाक जंगल आहे, भारी.
पहिला ना टायमाला पण तो काळांतराने नाव काय होय.
बघा इथपर्यंत आपल्याला दिसतंय रस्ता, सर्व ट्रेकिंग करताना आपल्याला दिसत आहे, खूपच भारी. हाय, थकलो तरी चालेल पण गड सर करणार. शिवछत्रपती शिवाजी महाराज के. गडसर करताना वरुण देवाने केलंय आपलं स्वागत. भारी आलाय आता पाऊस आणि येणार आहे तर मजा. खतरनाक, उत्कृष्ट सुंदर Sahyadri. Come on, come on. Aasheri fort trekking लवकरात लवकर करणार. हा, खूपच सुंदर ट्रेकिंग आहे, पण थकवा जरी जाणवला तरी काही हरकत नाही. ट्रेकिंग कधी सोडायची नाही आणि Sahyadri ला एक्सप्लोर करणंही कधी सोडायचं नाही, कारण इथे ना मला माझ्या राजाची आठवण करून देते आणि म्हणून मी नेहमी या गडांवर स्वारी करण्यासाठी येत असतो. बस फक्त तुमची साथ जर आम्हाला मिळाली तरी आमच्या चॅनलला साथ मिळेल. तर मग चला अजून पुढे सरकूया आणि आशेरी गडाला एक्सप्लोअर करूया. पूर्ण ट्रेकिंग झाली, पण आभाळाची हा जी दृश्य आहे ते आत्ताच थोडंसं जाणवत आहे, कारण जंगल इतके घनदाट आहे की वरचं काहीच दिसत नाही. आणि आपण सदर पूर्ण इथपर्यंत चढलेलो आहोत. अजून थोडंसं ट्रेकिंग बाकी आहे, तर अजून पुढे दाखवतो तुम्हाला. या ट्रेकिंगला आनंद ह्याच्यासाठी येत आहेत की हा पूर्णपणे ऑफरोड आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे ह्या ठिकाणी पायऱ्या नाहीत आणि म्हणून हा ट्रेक पूर्ण करण्यासाठी अजून जास्त आनंद होत आहे. कुणू हे आमची कुणाल, खतरनाक एनर्जी यांच्यामध्ये, थकतच नाही.
थकायचंच नाही.
पण विशाल भाई, तुम्हाला कसं वाटलं आशेरी गड? तुम्ही आता दोनदा आपण तुम्ही ट्रेकिंग करायला आलेले आहेत, तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. थकले म्हणून काहीच बोलत नाही, कारण काय खात नाही पित नाही आणि म्हणून सिंगल पसली झालेले आहेत.
मी पहिल्यांदा आलोय.
हा बघा ह्याची तब्येत.
चल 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 बाय.
ही आहे ट्रेकिंग आशेरी गडाची. हा भारी. बस काही आता थोडंच उरलंय, एक सीडी चढायची आहे आणि वरती नंतर चढल्यानंतर सर्व दृश्य मी तुम्हाला दाखवतो. आणि पहा, सगळीकडे ट्रेकिंग करण्यासाठी आलेले आपल्याला माणसं दिसत आहेत. आज संडे आहे म्हणून या आशेरी गडाला खूप जास्त आपल्याला गर्दी दिसते. ह्या बघा, बकऱ्या सुद्धा ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. हा हे पहा. हो हो हो, मिमे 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 बोलिया करा. हा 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 हा, भारी भारी भारी. तर काही थोडं चुरलंय आता आणि नंतर होणार आहे आता पूर्ण आशेरी गडाची स्वारी. चला चला चला.
आणि इथे आता आपला हाफ ट्रेक पूर्ण झालेला आहे, कारण आणि आता आपण ह्या व्लॉगसाठी इथेच थांबत आहोत, कारण आशेरी गडाचा पूर्ण व्लॉग हा जवळपास 1 तासाचा झाला असता आणि म्हणून त्याला आपण 2 पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. चला तर उरलेला आशेरी गडाचा व्ह्यू हा नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण पाहू आणि ह्या व्लॉगला इथेच थांबू.